परिचारिका दिनानिमित्त परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने परिचारिका महिलांचा सत्कार समारंभ संपन्न जागतिक महिला दिनानिमित्त परिचारिका सोलापूर शहरातील एकवीस महिला परिचारिकांचा सन्मानचिन्ह शॉल झाडांची रोपटे व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नगरसेवक तौफिक भाई शेख प्रमुख पाहुणे बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे संस्थापक बापूसाहेब मल्टीपर्पज हॉस्पिटलचे चेअरमन भाई शेख डॉक्टर बोराडे परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशपाक शेख आदी मान्यवर उपस्थित होते तौफिक पैलवान यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात परिचारकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले कामगार युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदा फुले यांनी परिचारिकांचे स्वागत केले व त्यांच्या प्रश्नांना युनियनच्या माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन दिले सद हॉस्पिटलचे चेअरमन रियाज सय्यद यांनी परिचारिका यांच्या कामाचे कौतुक केले यावेळी परिवर्तन फाउंडेशनच्या जिल्हा अध्यक्षपदी अहमद कोतवाल यांची निवड करण्यात आली यावेळी परिवर्तन फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष नशिमा शहर महिला महिला अध्यक्ष महिला लैला जमादान, संगीता क्षीरसागर भारती मनसावले अमिना शेख रेश्मा पटेल इक्बालभाई शेख इलियास बिजापुरे बुरान काजी इरशाद शेख अनिल रावडे अनवर काजी सोहेल चौधरी शाकीर सगरी सुलतान शेख आदी उपस्थित होते यावेळी परिचारिका यांनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाची प्रस्तावना महिला प्रदेशाध्यक्ष नसीमा शेखी यांनी केले तर सूत्रसंचालन परिचारिका रेश्मा करण्याकरता परिचारिका दिनानिमित्त परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने परिचारिका महिलांचा सत्कार समारंभ संपन्न जागतिक महिला दिनानिमित्त परिचारिका सोलापूर शहरातील एकवीस महिला परिचारकांचा सन्मानचिन्ह शॉल झाडाची रोपटे सन्मानपत्र देऊन

स्कूला सिवर तो स्कूल नहीं तो तो है, हम चिंता करते हैं। नज़र जागा, आने पसंद, जागा बिचारे प्रेसर कलावतीय। उत्तेजकारी वकील हम चिंतित जाते हैं कि कहाँ पर मैं इतना आयु लेंगे? आजकल आजकल मौजूद परिवर्तन फॉर्मेशन के अस्पताल, दौरानी सर, सर्वतीय सर और हमारे साथी त्याग सहियार, भगवान सर। केजी जी आपा मना आईना कम्युनिकेशन नसताना पेशंट असताना नर्स